तुकडोजी महाराज महाराष्ट्रातील एक आधुनिक संत, भक्त, कवी व समाजसुधारक. त्यांचे मूळ नाव माणिक बंडोजी ठाकूर. कुठे कुठे इंगळे आणि ब्रह्मभट्ट असाही त्यांच्या आडनावाचा उल्लेख आहे. त्यांचा जन्म विदर्भातील यावली येथे झाला. ठाकूर घराण्याचे कुलदैवत पंढरपूरचा विठोबा असल्याने लहानपणापासूनच त्यांना ध्यान, भजन, पूजन या गोष्टींची आवड निर्माण झाली. मराठीतून तिसरीपर्यंत शिक्षण झाल्यावर त्यांनी शाळा सोडली. वरखेडला, जिल्हा अमरावती, आजोळी असताना आडकुजी महाराजांना त्यांनी गुरु केले. पुढे कीर्तन, भजनासाठी ते स्वतःच कविता रचू लागले. एके दिवशी गुरुमहाराजांनी माणिकला तुकड्या म्हणून हाक मारली व म्हटले, तुका म्हणे असे किती दिवस म्हणशील, तुकड्या म्हणे असे म्हणत जा. तुकड्या म्हणे या वाक्याने संपणारे असंख्य अभंग त्यांनी लिहिले. त्यामुळे ते तुकडोजी महाराज म्हणून ओळखले जाऊ लागले. ईश्वरभक्ती, सद्गुणांचा उपदेश, सामाजिक जागृती इत्यादी विषय त्यांनी आपल्या कीर्तनातून हाताळले. म्हणूनच त्यांना 1949 साली राष्ट्रपती डॉ. राजेंद्र प्रसाद यांनी राष्ट्रसंत अशी उपाधी देऊन गौरविले. कीर्तने व खंजिरी भजने यांच्या माध्यमातून समाजसेवा हेच तुकडोजी महाराजांचे ध्येय होते. खंजिरी, भजने हे त्यांचे वैशिष्ट्य होते. त्यासाठी परंपरागत अनिष्ट रूढी, जाती-धर्म, पंथभेद, अंधश्रद्धा इत्यादी समाजविघातक गोष्टींवर कठोर प्रहार करून ईश्वराचे विशुद्ध स्वरूप त्यांनी लोकांसमोर मांडले. गावोगावी गुरुदेव सेवा मंडळे स्थापन केली. व्यायामाचे महत्त्व सांगण्यासाठी आदेश रचना हा ग्रंथ त्यांनी लिहिला. 1942 साली आष्टी व चिमूर सत्याग्रहाचे नेतृत्व त्यांनी केले. त्यामुळे त्यांना नागपूरच्या कारागृहात तुरुंगवास भोगावा लागला. आते है नाथ हमारे हे त्यांनी रचलेले पद या काळात स्वातंत्र्यलढ्यासाठी स्फूर्तिदान ठरले होते. तुरुंगात त्यांनी सुविचार स्मरणी हा ग्रंथ लिहिला. सुटका झाल्यावर 2 वर्षे वर्धा व चिमूर जिल्ह्यात भाषण करू नये अशी बंदी त्यांच्यावर सरकारने घातली. स्वातंत्र्यानंतर भूदान, अस्पृश्य द्वार, जाती निर्मूलन इत्यादी कार्याकडे त्यांनी विशेष लक्ष पुरविले. त्यांनी 1930च्या सत्याग्रहात भाग घेतला. गांधीजींसारख्या राष्ट्रनेत्यांबरोबर त्यांचा संबंध आला. तुकडोजी महाराजांनी राष्ट्रकार्याकरिता आपले जीवन समर्पित केले. 1936 साली गांधीजींच्या सहवासात राजेंद्र बाबू, पंडित नेहरू, मौलाना आझाद प्रभृती राष्ट्रनेत्यांशी त्यांचा परिचय झाला. आझाद प्रभृती राष्ट्रनेत्यांशी त्यांचा परिचय झाला.
भारत सेवक समाजात त्यांनी गुलझारीलाल नंदाबरोबर काम केले. भूदान चळवळीत त्यांनी विनोबा भावे यांच्यासोबत काही दिवस प्रवास केला. 11 दिवसात 11,410 एकर जमीन त्यांनी मिळवली. विश्वधर्म व विश्वशांती परिषदेसाठी 1955 साली ते जपानला गेले. त्यांच्या भजनाने अनेक पाश्चात्य व पौर्वात्य विद्वान मोहित झाले. इंदिरा गांधी यांनी गुरुकुंज मोझरीला 19 मार्च 1956 रोजी भेट दिली. चीन युद्ध 1962 व पाकिस्तान युद्ध 1965 साली झाले तेव्हा सैन्यास धीर देण्यासाठी स्वतः सीमेवर जाऊन वीरगीते गायली व सैन्याचे धैर्य वाढविले. 1966 साली प्रयाग येथे विश्व हिंदू परिषदेचे ते अध्यक्ष होते. सर्व धर्म, पंथ, जाती यांच्या पलीकडे असलेल्या ईश्वराचे स्वरूप ते आपल्या भजनातून प्रकट करीत. ईश्वराचे ध्यान करून घेऊन व्यक्तिविकास व समाजजागृती केली पाहिजे असे ते म्हणत. धार्मिक एकात्मता निर्माण करण्याचे त्यांनी आटोकाट प्रयत्न केले. गुरुकुंज आश्रम अमरावती जिल्हा येथे आहे. तेथे त्यांचे निधन झाले. तेथेच त्यांची समाधी सुद्धा आहे. गुरुकुंज आश्रमाच्या वतीने अनेक प्रकारची समाजोपयोगी कार्य चालू आहे. आता त्यांचे नाव नागपूर विद्यापीठाला सुद्धा देण्यात आले आहे. त्यांनी त्यांच्या जीवनकाळात अनेक ग्रंथ व साहित्य व पुस्तके रचली. केवळ तिसरी शिकलेल्या या राष्ट्रसंताने 40पेक्षा जास्त पुस्तके लिहिली आहे. 41 अध्यायाचे 4675 ओवी संख्या असलेली ग्रामगीता हा ग्रामग्रंथ हे त्यांचे प्रसिद्ध काव्य होय. त्यांनी हिंदी व मराठी अशा दोन्ही भाषात काव्यरचना केली. तुरुंगात त्यांनी सुविचार स्मरणी हा ग्रंथ सुद्धा लिहिला. याशिवाय हिंदीतून लिहिलेला लहर की बरखा हे पुस्तकही त्यांचे प्रसिद्ध आहे. धन्यवाद.